असं नाही घेतलं मग जायचे मम्मी ह्यावेळेस जिमला.
तर आज आलोय बघा गावाला आणि गवार आणि भेंडी न्यायची म्हणून इथं आलोय खाली. गवार भेंडी रानात हरभरा पार वाळून गेलाय.
आणि इथून गेल्यानंतर मी जाणार आहे जिमला,
काय हे पोरगं आलेलं आहे मला घेऊन गावाला. त्याला लय घाई झाली, ती म्हणून सारखंच मागं लागले, चला चला घरी जायचं घरी जायचं.
कारण की आज माझी सुट्टी आहे. ही मला फिरायला घेऊन आली आज 60-70 किलोमीटर लांब.
गावाला आलोय, काम होतं जरा, 2-3 कामं होती, कामं उरकून घेतली. हरभरा पार वाळून गेला राव. काय करायचं.
अरे अण्णा पण इथं बघ समोर, अण्णाने पाणी दिलंय गाड झाडांना,
कुठे येऊ हाय हो, हरभरा चांगला निघतोय. आणि इथं आमच्या अण्णा पण बसलेले आहेत बरं का. आता गवार तोडायचीच नाही ना, कशी काय तोडायची तुम्हीच सांगा.
जायचं पाण्यात.
आणि आमच्या अण्णांचं रात्री ना लय पोट दुखत होतं, काय म्हणला डॉक्टर? होय, पानफुटीचं पान आहे ना आपल्या तिथं, पानफुटीचं आता खायचं. इथं गवार भेंडीला पाणी चालू आहे, लय निवांत बसले. आणि लिंबाची सावली मस्तपैकी. जायचं ना.
गवारीला दिलंय पाणी. हा तर भेंडीचं कसं आहे, डायरेक्ट मोठी धरली का लय?
बाबा लागले म्हणायला आजीला ते पाठवून.
होय, बाबांना करमत नाहीये मग काय.
फिरा ना.
अण्णा स्पीड मध्ये तोडत आले. ग्लव्स घातल्या मग कसं झाटापटा काय म्हणतो मग.
अरे ते बुशी नाही लागत, जटापटा काय म्हणते.
अण्णा बघ ना किती स्पीड मध्ये तोडीत आले. एक वापा झाला पण अण्णाचा.
अण्णा बास ओ लई नका.